आणि राज्यातल्या तब्बल 23 लाख शेतकऱ्यांच्या मनात आज प्रचंड चिंता आहे आणि या चिंतेचं कारण आहे कर्ज. शेतीसाठी घेतलेलं कर्ज कसं भरायचं हा सवाल आज शेतकऱ्यांपुढे आहे. गेले 3 महिने या शेतकऱ्यांनी कर्जाचे हप्तेच भरलेले नाहीत. आता बँकांनी तगादा लावायला सुरुवात केली आहे आणि शेतकरी हवालदिल झालाय. पण शेतकऱ्यांनी कर्जाचे हप्ते नियमितपणे भरले का नाही? बँका दाराशी येईपर्यंत शेतकरी वाट का पाहत थांबले? याचं कारण आहे निवडणुका. हो, निवडणुका. राज्याच्या विधानसभा निवडणुकांमध्ये सगळ्याच राजकीय पक्षांनी आपण सत्तेमध्ये आलो तर कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं. सरकार स्थापन झाल्यावर कर्जमाफीचा निर्णय होईल आणि आपल्याला कर्ज भरावीच लागणार नाहीत असा शेतकऱ्यांचा समज होता. पण नुकत्याच अर्थमंत्र्यांनी केलेल्या विधानामुळे तो समज पार खोटा ठरलाय. त्यामुळे राज्यभरातल्या शेतकऱ्यांची सध्या चांगलीच पंचायत झाली आहे. 23 लाख शेतकरी, 35,000 कोटींचं कर्ज, बँकांच्या नोटिसेस आणि कर्जफेडीची धडपड. राज्यातल्या गावागावात आज जे चित्र आहे त्याची ही फक्त आकडेवारी. आणि या सगळ्या परिस्थितीला कारण ठरलंय राज्याच्या अर्थमंत्र्यांचा हा इशारा.
मलाही वाटत नाही का? आता अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केली. आज तारीख आहे 28. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा ते कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही.
2024च्या विधानसभा निवडणुका जाहीर होण्याआधी राज्याचा जो अर्थसंकल्प सादर झाला त्यात लाडकी बहीण योजना जाहीर झाली. राज्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यात कसलीही शहानिशा न होता दर महिना 1,500 रुपये जमा व्हायला लागले. निवडणूक घोषित व्हायला फक्त काही तास शिल्लक असताना सरकारनं मुंबईच्या सगळ्या टोल नाक्यांवरचा टोलही रद्द केला. सरकारच्या या दोन निर्णयांमुळे महाराष्ट्रातली जनता सरकारवर खुश झाली. मग निवडणुका घोषित झाल्या आणि मग त्याच सरकारमधल्या नेत्यांनी आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा केली.
आमच्या शेतकऱ्यांचं वीज बिल पूर्णपणे माफ करून शेतकऱ्यांना वीज बिलातनं मुक्ती देण्याचं काम हे आपल्या सरकारने केलंय. आणि चिंता करू नका, पुढचे 5 वर्ष माझ्या शेतकऱ्यांना वीज बिलातनं मुक्ती ही आपल्या सरकारने दिलेली आहे. एवढंच नाही तर आता एकीकडे आपण हा निर्णय केला की आपल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात सरकार आलं की संपूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि त्यासोबत कधी जर MSP मध्ये बाजार भावा जर कमी झाला MSP पेक्षा, तर भावांतर योजना राबवून त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे.
ज्या सरकारनं लाडक्या बहिणीला खुश केलं ते सरकार लाडक्या शेतकऱ्यालाही खुश करणार असा शेतकऱ्यांचा विश्वास होता. त्यामुळं राज्यात पुन्हा तेच सरकार प्रचंड बहुमतानं निवडून आलं. पण सरकार स्थापन झालं आणि 3च महिन्यात नेत्यांची भाषा बदलली.
मलाही वाटत नाही का? आता अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काही काही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केली. आज तारीख आहे 28. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही.
गेल्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांनी अनेक योजना या सर्वसामान्य माणसांसाठी आणल्या आणि त्या पद्धतीने त्या मूव्ह सुद्धा केल्या. त्याचा निश्चितच काही भार हा सरकारच्या अर्थसंकल्पावर आलेला आहे, हे मान्य प्रत्येकजण मान्य करतो, आम्ही पण मान्य करतो. त्यामुळं अर्थसंकल्पावर आलेला भार ज्या प्रमाणात वाढलेला आहे त्या अनुषंगाने कदाचित अजितदादांनी शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही अशी घोषणा केलेली आहे.
दरवर्षी कृषी पतपुरवठ्याचा आराखडा निश्चित होतो. रब्बी आणि खरीप हंगामात बँका शेतकऱ्यांना कर्ज वाटप करतात. ऑक्टोबर नोव्हेंबर 2024 मध्ये राज्यात विधानसभेची निवडणूक झाली. बहुतेक राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीचा मुद्दा होता. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील कर्जाची परतफेड केली नाही. महायुतीचं सरकार सत्तेत आलं, त्यामुळं कर्जमाफी होईल या आशेनं रब्बी हंगामाचं कर्जही शेतकऱ्यांनी थकवलं. अर्थसंकल्पात कर्जमाफीबाबत कोणताही निर्णय झाला नाही. कर्जमाफी न झाल्यानं बँकांनी शेतकऱ्यांना नोटिसेस पाठवायला सुरुवात केली. कर्जमाफीच्या आशेनं शेतकऱ्यांनी हप्ते भरले नाहीत, त्यामुळं कर्जावरील व्याजाची रक्कमही दिवसेंदिवस वाढत गेली.
कर्जमाफी झाली नसल्यामुळं आता बँकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. शेतकऱ्यांना थेट मालमत्ता जप्तीची नोटीसच निबंधक कार्यालयांमार्फत पाठवली जाते.
या कर्जमाफीच्या अपेक्षेमुळे मोठ्या प्रमाणावरती जी नाशिक जिल्हा बँकेची थकबाकी वाढलेली आहे आणि ही बँक जी अडचणीत आली आहे ती पीक कर्जाच्याच पीक कर्जाच्याच म्हणजे थकबाकीमध्ये असल्यामुळे अडचणीत आलेली आहे. लोकांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला असता त्यांचं असं म्हणणं असायचं की कर्जमाफी होणार आहे होणार आहे, त्यांनीही ते काही भरले नाहीत. पण त्याच्यामुळे बँकेला मोठ्या प्रमाणावरती NPAची तरतूद करावी लागली आणि त्याच्यामुळे तोट्यामध्ये वाढ झाली. आणि एक दोन दिवसापूर्वी जे डिक्लेरेशन झालं की कर्जमाफी होणार नाही आहे, तुम्ही पैसे भरा, त्याच्यामुळे एक दोन दिवसामध्ये लोकांच्याकडे चांगलाच लोकांचा रिस्पॉन्स बँकेला मिळायला लागलेला आहे. फक्त आता त्याच्यामध्ये जुने थकबाकीदार समाविष्ट झालेत का नाही, एक 2-3 दिवसानंतर पिक्चर क्लिअर होईल.
शेतकऱ्यांच्या याच प्रश्नावर आता सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेत.
शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही, 31 तारखेला कर्ज भरा, आम्हाला मत द्या आणि 31 तारखेच्या आत कर्ज भरा. पीक विमा मिळणार नाही, शेतकऱ्या तू मेलास तरी बेहतर, आम्हाला त्याची काळजी नाही, फक्त आम्ही शेतकऱ्या तुझी फसवतो, तुला फसवणूक करतो, तू आम्हाला मत दे, तुझ्या मतावर आम्ही खुर्ची उभवतो आणि खुर्ची मिळाली की तुझ्याशी बेईमानी करतो. हे नवीन सूत्र महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्याकडून लागू झालेलं आहे.
बरं, शेतकऱ्यांची वीज बिल माफी हे महाराष्ट्र सरकार स्वतःच भरत आहे ना, त्याच्यामुळे 5 वर्षाचा जाहीरनामा असतो. पहिल्याच वर्षामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असा काही जाहीरनाम्यात नाही आहे. पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बाबतीत शासन उदासीन आहे असंही म्हणता येणार नाही. स्वतः अजितदादांनी हे सांगितलेलं आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकदा राज्याची आर्थिक परिस्थिती रुळावर आली तर शेतकऱ्यांच्या हिताचे इतके मोठे निर्णय झाले ते कोणी पाहत नाही. विरोधक सर्व सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. आणि लोकांना त्यांनी आव्हान केलं का तुम्हाला परत तुमचं कर्ज हवं असेल, त्या कर्जाचं पुनर्गठन करायचं असेल तर हे कर्ज भरणं अनिवार्य आहे. त्यामुळे राज्यावर वित्तीय तूट आहे. आर्थिक पाहणी अहवालात ते आढळून आलं आणि अर्थसंकल्प मांडताना पहिल्याच दिवशी दादांनी हे कबूल केलं होतं.
निवडणुकीच्या काळात कर्जमाफीचं आश्वासन द्यायचं आणि निवडून आल्यावर कर्जमाफीच्या मुद्द्यावर वेळकाढूपणा करायचा, हे या देशात पहिल्यांदा घडत नाहीये. पण प्रश्न हा आहे की ज्यांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलं ते निवडणुकीआधीही सत्तेत होते. मग 3 महिन्यांपूर्वी या नेत्यांना राज्याची आर्थिक परिस्थिती माहीत नव्हती? जर ती माहीत होती तर मग कर्जमाफीचं दिलेलं आश्वासन हा काय फक्त चुनावी जुमला होता की कोणताही अभ्यास न करता निवडणुकीत दिलेलं ते आश्वासन होतं? कर्जमाफी द्या किंवा देऊ नका, पण किमान या प्रश्नाचं उत्तर तरी द्याच. Bureau report, NDTV Marathi.